मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल, कोकण प्रादेशिक विभागाचे अधिकारी करणार पाहणी. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्याजवळचा खचलेला भाग बुजवला. धाराशिव हादरलं, ऑनलाईन रमीत पैसे हरला कर्जबाजारी तरुणाने पत्नी अन मुलाला विष पाजलं, नंतर स्वतःच्या गळ्यालाही दोर लावला. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर, गुहागर व संगमेश्वर तालुक्यात अतिमुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुंबई गोवा महामार्ग कळंबणीमध्ये रस्ता खचला आहे. मुंबई गोवा महामार्ग कळंबणीमध्ये रस्त्याला गेले तडे. पुढील तीन तास मुंबईसह अनेक भागात रेड अलर्ट जारी. राज्यात पावसाचा जोर आणखी वाढणार आहे, अशी माहिती समोर येत आहे.